Komal's Kitchen and Vlogs आज तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे उकडलेल्या बटाट्यापासनं आणि गव्हाच्या पिठापासनं एकदम टेस्टी आणि पौष्टिक अशी पुरीची रेसिपी. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि इथे तुम्ही बघू शकता की इथे पुरी आपली किती सुंदर तयार झालेली आहे. तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करू. तर त्यासाठी इथे मी मीडियम साईजचे दोन बटाटे घेतलेले आहे आणि ते पहिलं मी उकडून घेतलेले आहे. तर बघू शकता इथे मीडियम साईजचे दोन मी बटाटे घेतलेले आहे आणि त्यासाठी आपण वापरणार आहे गव्हाचं पीठ. तर बघू शकता इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहे, पहिलं बटाट्याचे जे साल आहे ते काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही पुरी एकदा नक्की ट्राय करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्कीच सर्वांना आवडेल आणि एकदम सिंपल रेसिपी आहे. तर बघा इथे माझी दोन्ही बटाट्याची साल आता काढून झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीने बटाट्याची साल आता मी काढून घेतलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे तर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि आलं याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी दोन बटाटे जे आपण साल काढून घेतलेले आहे ते घ्यायचे आणि हे मॅश करून घ्यायचे. तर तुम्ही हाताने पण मॅश करू शकता, परंतु असं जर केलं तर एकदम बारीक ते मॅश होऊन जातील. तर बघा इथे मी आता बटाटे मॅश करून घेत आहे. दोन्ही पण आपल्याला बटाटे मॅश करून घ्यायचे आहे. तर बघा इथे माझे बटाटे दोन्ही पण मॅश करून झालेले आहे. त्यामध्ये आता मी ॲड करणार आहे जे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं ते आता मी ॲड करून घेणार आहे. तर बघा इथे मी फक्त आता अर्धी वाटीच पीठ ॲड केलेलं आहे, उरलेलं पीठ आपण नंतर ॲड करणार आहे. जसं गरजेनुसार आपल्याला पीठ लागेल त्याप्रमाणे आपण ॲड करणार आहे. त्यानंतर लसूण मिरचीचं जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते ॲड करून घ्यायचं. त्यानंतर ॲड करायचा ओवा. तर ओवा पहिला हातावरती क्रश करून घ्यायचा, त्यानंतरच ॲड करायचं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे पुरीसाठी तीळ. तर इथे मी व्हाईट तीळ ॲड करून घेतले. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं. त्यानंतर हळदी पावडर ॲड करायची. तर बघा जेवढं साहित्य लागलेलं आहे तेवढं मी ॲड करून घेतलं. तर बघू शकता एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तर एकदम कमीत कमी साहित्यामध्ये एकदम सुंदर आणि एकदम टेस्टी अशी ही पुरी तयार होते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर सगळं साहित्य ॲड करून घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर बघा इथे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जे आपलं बटाटा आहे त्यामध्येच व्यवस्थित पीठ आता हे भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीसाठी पीठ भिजवतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठसुद्धा भिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आता मी हे पीठ भिजवून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही आणखी मला पिठाची गरज वाटत आहे, तर आता मी पीठ ॲड करून घेणार आहे आणखी. तर बघा इथे उरलेलं जे आपलं अर्धी वाटी पीठ होतं ते आता ॲड करून घ्यायचं आहे गरजेनुसार.
तर बघा आता मी पीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि आता हे छान व्यवस्थित भिजवून घेणार आहे. तर त्यानंतर इथे मी कोथिंबीर टाकण्याची विसरलेली होती, तर आता मी ॲड करून घेणार आहे. व्यवस्थित कोथिंबीर ह्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. जेव्हा तुम्ही मिरची लसूणचं जेव्हा वाटण ॲड करत होते त्यावेळेस ही कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. तर बघा इथे पुरीसाठी लागणारं पीठ आपलं रेडी झालेलं आहे. सेम अशाच पद्धतीने तुम्ही हे पीठ तयार करून घ्यायचं. त्यानंतर हाफ टेबल स्पून तेल ॲड करून घ्यायचं. तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पन दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण आता हे एका वाटीमध्ये काढून घेऊ, साईडला ठेवून देऊ. तर तुम्ही बघू शकता इथे दहा मिनिट झालेले आहे आणि दहा मिनिटानंतर बघा मस्त इथे आपलं पीठ भिजलेलं आहे आणि याच्या आता पुऱ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे. तर बघा परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता याचे मी दोन पार्ट तयार करून घेते. तर बघा इथे मी दोन पार्टमध्ये आता पुऱ्या तयार करून घेणार आहे. म्हणजे एकच मी आता मोठी पोळी आपण ज्या पद्धतीने तयार करतो त्या पद्धतीने आता मी ही पोळी तयार करून घेणार आहे. त्यानंतर मी आता हे एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा ग्लास असतो आपला त्याच्या साहाय्याने पुरी तयार करून घेणार आहे. तर बघा इथे मी कोरडं पीठ आपलं जे असतं गव्हाचंच तेच ॲड करून घेतलं. त्याची व्यवस्थित आपल्याला आपण जी पोळी लाटतो त्याप्रमाणे आता लाटून घेते. तर एकदम सिंपल रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि अशा पद्धतीने बघा एकदा नक्की ट्राय करा, खूप सुंदर तयार होते. तर बघू शकता कोथिंबीर ॲड केल्यानंतर किती सुंदर इथे पुरीवरती आता आपली दिसणार आहे. तर बघा इथे माझी आता पोळी लाटून झालेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला ही पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त जाड पण ठेवायची नाही आणि जास्त पातळ पण आपल्याला ही पोळी ठेवायची नाही. तर बघू शकता एकदम परफेक्ट इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. त्यानंतर इथे मी आता ग्लासनेच ही पुरीच्या शेपमध्ये आता कट करून घेणार आहे. तर तुम्ही ही पुरी वाटीने सुद्धा कट करून घेऊ शकता. तर बघा इथे मी आता ही पुरी सर्व कट करून घेतल्या. तर बघू शकता अशा पद्धतीने पुरी आपली तयार होते. तर बघा दाखवल्याप्रमाणे तुम्ही पुऱ्या तयार करून घ्यायच्या. तर आपल्या आता ह्या झालेल्या पुऱ्या ज्या आहे त्या आपण आता एका ताटामध्ये काढून घेऊ. त्यानंतर अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तयार करून घेते. त्यानंतरच आपण आता ह्या पुऱ्या तळणार आहे. तर बघा इथे मी आता एका ताटामध्ये ह्या पुऱ्या सर्व काढून घेते. त्यानंतर आपलं बाकीचं जे पीठ उरलेलं आहे त्याच्यासुद्धा पुऱ्या मी अशाच पद्धतीने आता तयार करून घेते. तर बघा इथे पुऱ्या आपल्या तयार करून झालेल्या आहेत सर्व. त्यानंतर एक कढाई घ्यायची, त्यामध्ये तेल ॲड करून घ्यायचं. तेल ॲड केल्यानंतर तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला पुरी ॲड करून घ्यायची.
तर बघा इथे आपलं तेल गरम झालेलं आहे व्यवस्थित. त्यानंतर आपण आता पुरी ॲड करून घेऊ. तर जेवढ्या बसतील त्याप्रमाणेच पुरी अंदाजनुसार ॲड करायची आहे. तर बघा इथे मी तीन पुरी ॲड करून घेतली आणि आता आपण हे व्यवस्थित दोन्ही साईडने छान तळून घेऊ. तर बघू शकता एकदम मस्त आपली पुरी फुगलेली आहे. तर बघा दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायच्या. तर एकदम फास्टमध्ये ह्या पुऱ्या तळून होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर बघा इथे मस्त आपली पुरी दोन्ही साईडने छान व्यवस्थित तळून झालेले आहे. त्यानंतर आपण आता ह्या एका डिशमध्ये काढून घेऊ आणि त्यानंतर उरलेल्या सर्व पुऱ्या आपण आता तळून घेऊ. तर बघा उरलेल्या पुऱ्या पण आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. तर बघा इथे मस्त आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर इथे आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. जर ही रेसिपी आवडली तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि अशा पद्धतीने एकदा नक्की पुरी तयार करून बघा. खूप सुंदर आणि टेस्टी अशी ही पुरी तयार होते. बघू शकता तुम्ही किती सुंदर इथे आपली पुरी तयार झालेली आहे. आणि रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल thank you.